नमस्कार मित्रांनो, आज आपण शिकणार आहोत त्रिकोणी संख्या. त्याचबरोबर त्रिकोणी संख्या दिल्या असेल तर पाया काढणे आणि पाया दिला असेल तर त्रिकोणी संख्या काढणे. सगळ्यात पहिला पॉईंट टाका मित्रांनो, त्रिकोणी संख्या. काय टाकणार? त्रिकोणी संख्या. त्रिकोणी संख्येची व्याख्या लिहा मित्रांनो, तुमच्या स्क्रीनवर सुद्धा दिलेली आहे. काय दिलेली आहे? दोन क्रमवार नैसर्गिक संख्येच्या गुणाकाराची निमपट म्हणजेच त्रिकोणी संख्या. काय मित्रांनो? दोन क्रमवार नैसर्गिक संख्येच्या गुणाकाराची निमपट. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला मी नैसर्गिक संख्या शिकवलेली आहे. काय नैसर्गिक संख्या असते? तर नैसर्गिक संख्या म्हणजे 1 पासून ते अनंतपर्यंत क्रमवार संख्या किंवा कोणत्याही संख्या या सर्व नैसर्गिक संख्या असतात. तर लक्षात घ्या, दोन क्रमवार नैसर्गिक संख्या पाहिजे. हा, तर लक्षात घ्या, आपण घेऊयात, काय घेऊयात आपण? 12. ही झाली आपली नैसर्गिक संख्या. व्याख्यामध्ये काय दिलेलं आहे? दोन क्रमवार नैसर्गिक संख्येच्या गुणाकाराची निमपट क्रमवार दिलेली आहे. या कारणास्तव आपण 12 गुणिला 12च्या पुढील नैसर्गिक संख्या काही 13. इथपर्यंत तुम्हाला कळलेलं आहे. काय आहे? दोन क्रमवार नैसर्गिक संख्येच्या गुणाकाराची निमपट. आता तुम्ही मला सांगा, तुम्हाला शिकवलं सुद्धा आहे, गुणाकाराची निमपट जर करायची असेल तर काय करावं लागतं? अगदी बरोबर, आपल्याला त्याचा भागाकार करावा लागतो. म्हणून भागाकार करण्यासाठी भागीला 2 करावं लागेल आपल्याला. इथपर्यंत तुम्हाला कळलेलं आहे. जर तुम्हाला ही मांडणी जमली तर तुम्ही जिंकलेले आहात. कसं मित्रांनो, हे बघा, 12 गुणिला 13 भागीला 2 ही मांडणी आपली ही झाली. आता काय लिहिलंय? दोन क्रमवार संख्येच्या गुणाकाराची निमपट. आता याला भागाकार द्यावा लागेल. लक्षात घ्या, दोघांचा गुणाकार करून नंतर भागाकार देण्यापेक्षा अगोदर भागाकार देऊन द्या, नंतर गुणाकार करा. अगदी सोपी पद्धत तुम्हाला शिकवलेली आहे अगोदर. हे बघा, काय करायचं आहे, 2 ने या 12ला भाग द्यायचा आहे, म्हणजे काय, बे एक बे, बेसक 12. इथपर्यंत तुम्हाला कळलेलं आहे. त्यानंतर काय उरलं? 13 आणि 6, म्हणजेच 6 गुणिला 13. इथपर्यंत तुम्हाला कळलंय. त्यानंतर काय, 13 पंचे 65 आणि 13 सक 78, म्हणजेच काय मित्रांनो, ही झाली काय झाली त्रिकोणी संख्या. त्रिकोणी संख्या, तर याला काय म्हणतात? त्रिकोणी संख्या. आता बघा तुम्ही आपल्या व्याख्यानुसार आलेला आहे का? हे बघा, दोन क्रमवार नैसर्गिक संख्येच्या गुणाकाराची निमपट. दोन क्रमवार नैसर्गिक संख्यांच्या गुणाकाराची निमपट म्हणजे दोघांचा गुणाकार केल्यानंतर त्याला भागाकार जर 2 ने केला तर 78 मिळते संख्या. आणि ही संख्या काय झाली? त्रिकोणी संख्या. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला त्रिकोणी संख्या अगदी सोप्या पद्धतीमध्ये काढता येते. आता बघूयात यावरील ॲडव्हान्स लेवलचा प्रश्न जो पोलीस भरतीला येण्याची शक्यता असते. काय दिलेलं आहे तुम्हाला स्क्रीनवरती बघा, काय लिहिलेलं आहे की दोन क्रमवार नैसर्गिक संख्यांच्या गुणाकाराची निमपट म्हणजेच त्रिकोणी संख्या. तर त्रिकोणी संख्येवरती कशा प्रकारचे प्रश्न पडतात, त्याचबरोबर त्रिकोणी संख्येचा जर पाया दिला असेल तर तुम्ही त्रिकोणी संख्या कशी काढतात, त्याचबरोबर त्रिकोणी संख्या दिली असेल तर पाया कशा प्रकारे काढतात लक्षात घ्या. अगोदर आपण त्रिकोणी संख्या पाहूयात. त्रिकोणी संख्येवरती पोलीस भरतीला कशा प्रकारचे प्रश्न पडतात हे बघा. अगोदर सगळ्यात सोपं उदाहरण देतो मित्रांनो. तुम्हाला पोलीस भरतीला पडणार की पाच पाया असलेली त्रिकोणी संख्या कोणती, हा प्रश्न तुम्हाला पडणार. पण तुम्हाला जर डेफिनेशन पाठ असेल तर तुम्ही काही क्षणातच याचं उत्तर काढू शकता मित्रांनो, आणि ते सुद्धा फक्त डेफिनेशनवरून म्हणजेच व्याख्यावरून. कसं मित्रांनो, व्याख्यामध्ये काय लिहिलंय, दोन क्रमवार नैसर्गिक संख्येच्या गुणाकार ची निमपट म्हणजेच कसं, आता 5 पाया लिहिलेला आहे म्हणजेच दोन क्रमवार म्हणजे 5च्या नंतर काय येणार आहे, 6 येणार आहे. 2 झाल्या, याचा गुणाकार करायचा आहे ना, मग दोन क्रमवार 5 आणि 6 हे झाले क्रमवार. त्याचबरोबर काय लिहिलेलं आहे, गुणाकाराची निमपट म्हणजेच काय मित्रांनो, निमपट करण्यासाठी काय करावं लागेल तुम्हाला, भागाकार करावा लागेल त्याचावाला. म्हणजेच काय, निमपट काय लिहिलंय, दोन क्रमवार नैसर्गिक संख्येच्या गुणाकाराची निमपट म्हणजेच त्रिकोणी संख्या. म्हणजेच जर तुम्ही इथपर्यंत पोहोचलेला आहात म्हणजेच तुमचं उत्तर निघलेलं आहे. ते कशा प्रकारे आता बघा मित्रांनो, डेफिनेशन नुसार दोन क्रमवार नैसर्गिक संख्या हे झालं 5 आणि 6, गुणाकाराची निमपट भागीला 2 करायचं. बस काय झालं इथं, काय करायचंय, बे एक बे आणि बेत्रिक 6 निघलं उत्तर तुमचं. तर काय उत्तर निघलेलं आहे मित्रांनो, 5 गुणिला 3 म्हणजेच 15. तर मित्रांनो, तुम्हाला जो प्रश्न आपण विचारलेला होता वरती की पाच पाया असलेली त्रिकोणी संख्या कोणती, तर 5 पाया असलेली त्रिकोणी संख्या म्हणजे 15 आहे. आणि ते स्टेप बाय स्टेप कशा प्रकारे सोडवलेलं आहे ते सुद्धा तुम्हाला दाखवलेलं आहे. जर तुमचं हे सर्व काही पाठ असलं म्हणजेच काय, तुमची जर डेफिनेशन पाठ असली आणि तुम्हाला जर असं प्रश्न आला, तुम्ही काही क्षणातच लगेच उत्तर देणार. काय लिहिणार तुम्ही, 5 पाया म्हणजेच काय, 5 गुणिला 6 भागीला 2 म्हणजेच काय मित्रांनो, बे एक बे, बेत्रिक 6, 3 5 15. काही सेकंदातच तुम्ही याचं उत्तर काढू शकता. पण कधी, जेव्हा तुमची डेफिनेशन पाठ असेल, जेव्हा तुमची व्याख्या पाठ असेल. आता तुम्हाला यावरतीच आधारित दुसरं गणित देतो, ते गणित तुम्ही सोडवा आणि तुमच्याकडून सोडल्या जात आहे का ते पहा, आणि नाही सोडल्या गेले तर मी स्टेप बाय स्टेप तुम्हाला सांगणारच आहे. ठीक आहे.
पुढील उदाहरण आपल्या स्क्रीनवरती काय दिसत आहे मित्रांनो, की 19 पाया असलेल्या त्रिकोणी संख्या कोणती? काय मित्रांनो, 19 पाया असलेली त्रिकोणी संख्या कोणती? ऑप्शन मध्ये काय लिहिलेलं आहे तुम्हाला? एक नंबरचा ऑप्शन काय मित्रांनो, तर 380, बरोबर. 380 येऊ शकतं का? त्रिकोणी संख्या कशा प्रकारे काढायचं तुम्हाला अगोदर सांगितलेलं आहे, त्याच्यावरती तुमची प्रॅक्टिस घेतलेली आहे. तर 180 येऊ शकतं का? किंवा मग 290 येऊ शकतं का मित्रांनो? किंवा काय आहे 3 नंबरचा ऑप्शन 195, किंवा 4 नंबरचा ऑप्शन काय येईल मित्रांनो, स्क्रीनवर दिलेला आहे 190. यापैकी कोणतं उत्तर योग्य येईल? तुमची जर डेफिनेशन पाठ असेल, तुमची जर व्याख्या पाठ असेल, तर तुम्ही काही क्षणातच सांगू शकता याचं उत्तर काय येईल. तर काय आहे व्याख्या, पुन्हा एकदा व्याख्या लिहायची आणि खाली काय लिहायचंय, त्रिकोणी संख्या कशा प्रकारे, दोन क्रमवार नैसर्गिक संख्येच्या गुणाकाराची निमपट म्हणजेच त्रिकोणी संख्या. तर काय मित्रांनो, प्रश्न काय आहे, 19 पाया असलेल्या त्रिकोणी संख्या कोणती? तर काय लिहायचं मित्रांनो, तुम्हाला अगोदर सुद्धा सांगितलेलं आहे कसं लिहायचं, 19 क्रमवार नैसर्गिक संख्या लिहावं लागतं पाया जर काढायचं, त्रिकोणी संख्या जर तुम्हाला काढायची का, आणि व्याख्या सुद्धा काय येतात, क्रमवार नैसर्गिक संख्येच्या गुणाकाराची निमपट. सोपं आहे की नाही? बघा आता 19 गुणिला इकडे फक्त 20 लिहायचं आणि भागीला 2 लिहायचं. इथपर्यंत तुम्ही पोहोचलात, व्याख्यानुसार पोहोचलात, आणि असं पण काही नाही. कसं व्याख्या काय होती, दोन क्रमवार नैसर्गिक संख्येच्या गुणाकाराची निमपट, बरोबर आहे का नाही? म्हणजेच त्रिकोणी संख्या. आता त्रिकोणी संख्या जर तुम्हाला काढायची आहे तर कसं लिहायचं, हे बघा 19 हे झालं. आता तुम्हाला काय करायचं, हे गुणिला हे 2 ने, आता काय करायचं तुम्हाला, हे खोडायचं फक्त, प्लस हे खोडायचं, किती उरले 190. झालं का नाही काही क्षणातच उत्तर? तर ऑप्शन मध्ये तुम्हाला कुठे दिसत आहे 190, तर ऑप्शन क्रमांक 4 म्हणजेच तुमच्या स्क्रीनवर सुद्धा दिसत होतं, ऑप्शन क्रमांक 4 हे याचं योग्य उत्तर असणार आहे. आणि ते कशा प्रकारे सोडवलं तुम्हाला ते माहिती. जर तुमची व्याख्या पाठ असेल, डेफिनेशन पाठ असेल, तुम्हाला एवढं सगळं वेळ पण लागणार नाही. काय लिहाल तुम्ही की 19 पाया असलेली त्रिकोणी संख्या काय करणार, फक्त 19 टाकणार, गुणीला 20 टाकणार, भागीला 2, 2 2 खोडणार, लगेच 190. काही क्षणात लगेच काही क्षणात उत्तर काढणार, लगेच पुढची संख्या बघणार. पुढचा प्रश्न काय आहे, पोलीस भरतीला इतका वेळ नसतो, पोलीस भरतीला काही क्षणाचा वेळ असतो. म्हणजे 100 प्रश्न तुम्हाला सोडवायचे आहे आणि तेही फक्त 90 मिनिटामध्ये. किती मिनिटामध्ये? फक्त 90 मिनिटामध्ये तुम्हाला 100 प्रश्न सोडवायचे आहे. म्हणजेच एका प्रश्नाला 1 मिनिटाचा सुद्धा वेळ नसतो.
आणि गणिताला वेळ लागतो, त्या कारणास्तव आपण दररोज संध्याकाळी तुमचा पेपर टॉपिक वाईज पेपर घेत असतो. असं काही नाही की कुठल्या कुठे काही चालू आहे, टॉपिक वाईज पेपर घेत असतो. दररोज संध्याकाळी संध्याकाळी आपण टॉपिक वाईज पेपर घेतो आणि त्याचबरोबर दररोज सकाळी 9 वाजेला आपण येणाऱ्या पोलीस भरतीच्या हिशोबानुसार पेपर घेत असतो. अगोदर आपण काय शिकलो मित्रांनो, की त्रिकोणी संख्या कशा प्रकारे काढली जाते. आता आपण पाहणार आहोत, जर तुम्हाला त्रिकोणी संख्या दिलेली असेल तर तुम्ही त्या त्रिकोणी संख्येतून संख्येचा पाया कशा प्रकारे काढू शकता. कारण पोलीस भरतीला एकतर तुम्हाला पाया दिला जातो आणि तुम्हाला सांगितलं जातं की त्रिकोणी संख्या काढा, किंवा त्रिकोणी संख्या दिली जाते आणि पाया कशा प्रकारे काढता असं विचारलं जातं. लक्षात ठेवा, पाया काढणं खूप कठीण आहे, पण केव्हा जेव्हा तुम्हाला काही माहीतच नसेल. तर आता आपण पाहणार आहोत अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही पाया कशा प्रकारे काढू शकता. तुमच्या स्क्रीनवरती पहिलं उदाहरण दिलेलं आहे. काय लिहिलेलं आहे? 36 या त्रिकोणी संख्येचा पाया किती, किंवा 36 या त्रिकोणी संख्येचा पाया काढा, असं जर तुम्हाला पोलीस भरतीला प्रश्न आला तर तुम्ही कशा प्रकारे काढू शकता? अगदी सोप्या पद्धतीने बघा मित्रांनो, काय करायचं, थोडी स्टेप बाय स्टेप आहे म्हणून ध्यान देऊन समजा आणि लिहून घ्या. कशा प्रकारे लिहायचं तुम्हाला बघा एकदा. काय प्रश्न आहे? 36 या त्रिकोणी संख्येचा पाया किती किंवा काढा. जर तुम्हाला 36 या त्रिकोणी संख्येचा पाया सांगितलेला आहे तर सगळ्यात सोपी पद्धत बघा मित्रांनो, अगोदर स्टेप बाय स्टेप बघा, नंतर तुम्ही काही क्षणात त्याचं उत्तर काढू शकता. पण अगोदर स्टेप बाय स्टेप शिकणं, बेसिक शिकणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. कशा प्रकारे बघणार तुम्ही हे बघा, 36 गुणिला 2 करायचे फक्त. किती करायचे? फक्त 2 करायचे. किती होणार उत्तर याचं? 72. 6 दुने 12, आजच्याला गेला 1, 3 दुने 6 आणि वरचा 1 7, म्हणजेच किती? 72. ही संख्या तुमची इथपर्यंत पोहोचलेली आहे. इथपर्यंत तुम्ही स्टेप बाय स्टेप पोहोचलेले आहात. आता काय करायचं तुम्हाला, मला सांगा मित्रांनो. तुम्हाला अगोदर सांगितलं होतं सुरुवात करताना की पाढे वर्ग घन पाठ करून घ्या. तुम्हाला आता त्याचा फायदा इथे होणार आहे. मला सांगा, 72 पेक्षा लहान वर्ग संख्या कोणती आहे? मला सांगा, 9चा वर्ग किती? मला सांगा, 9चा वर्ग किती? 81. अगदी बरोबर, 9चा वर्ग 81. मग मला सांगा, 81 72 पेक्षा मोठा आहे का लहान आहे? 72 पेक्षा मोठा आहे ना. 72 पेक्षा मोठी असलेली संख्या 81 आहे, तर ही संख्या घ्यायची नाही. जर तुम्हाला पाया काढायचा आहे तर 72 पेक्षा लहान संख्या घेतली पाहिजे. तर मग मित्रांनो, आठाचा वर्ग किती आहे मला सांगा? आठाचा वर्ग 64, म्हणजेच काय, 72 पेक्षा लहान संख्या दोघांपैकी कोणती आहे?
64. तर याचं उत्तर काय येणार मित्रांनो? 64 हे उत्तर येणार नाहीये. तुम्ही म्हणणार आता तुम्ही तर असं बोलले की हेच उत्तर आहे, बिलकुल सुद्धा नाही मित्रांनो. लक्षात ठेवा, इथंच माणूस गडबडतो. पोलीस भरतीला परीक्षेला माणूस इथंच चुकी करतो सगळ्यात मोठी. तो काय करतो, पटकन लहान संख्या बघतो आणि 64 उत्तर देऊन टाकतो, कारण ऑप्शन मध्ये 64 दिलेलं असतं. आज संध्याकाळच्या पेपरमध्ये तुमची अशीच फजिती होणार आहे. केव्हा होईल? जेव्हा तुम्ही टॉपिक वाईज अभ्यास केलेला नसेल, जेव्हा तुम्ही आपल्या नोट्समधील प्रश्न सोडवलेले नसतील. नोट्समध्ये भरपूरसे असे प्रश्न टाकलेले आहेत जे तुम्हाला कन्फ्युजन वाटतील, पण स्टेप बाय स्टेप दिलेला आहे आणि सोप्या पद्धतीने आणि शॉर्टकट ट्रिक सुद्धा दिलेले आहे. तुम्ही काही क्षणातच त्याचं उत्तर सोडवू शकता आणि सगळ्यात सोप्या भाषेमध्ये, म्हणजे मी माझ्या हाताने ते नोट्स लिहिलेले आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, हे बघा 64 तुम्ही पोहोचलेले आहात, तरीही याचं उत्तर निघलेलं नाहीये. काय करायचं आहे, 64 हा कितीचा वर्ग आहे मला सांगा. 64 कितीचा वर्ग आहे? तर 8चा वर्ग आहे 64, म्हणजेच हे याचं योग्य उत्तर असणार आहे. म्हणजेच काय मित्रांनो, 36 त्रिकोणी संख्येचा पाया किती असणार आहे? तर 8 हा 36 या त्रिकोणी संख्येचा पाया असणार आहे. कळाला तुम्हाला इथपर्यंत मित्रांनो? स्टेप बाय स्टेप हे तुम्हाला स्टेप बाय स्टेप शिकवलं म्हणून इतका वेळ लागला किंवा थोडंसं कठीण वाटलं तुम्हाला. हेच तुम्ही सोप्या पद्धतीने जर तुमचा पाठ असेल की त्रिकोणी संख्यावरून पाया कसा काढतात, तर तुम्ही काही क्षणातच सोडवू शकता. कसं सोडवणार तुम्ही? लगेच 36 तुम्हाला करणार लगेच, अरे 36 आहे, मग 36च्या दुप्पट करायचे लगेच. 36च्या दुप्पट 72. 72 पेक्षा लहान लहान संख्या कोणती आहे? कोणती? 72 पेक्षा लहान वर्ग संख्या कोणती आहे? 64. मग 64 कशाचा वर्ग आहे? 8चा. काही क्षणातच तुम्ही याचं उत्तर 5 ते 10 सेकंदामध्येच तुम्ही प्रश्न पाहता पाहता उत्तर काढू शकता. कशा प्रकारे काढणार तुम्ही याचं उत्तर? अशा प्रकारे काढू शकता. आणि ते केव्हा काढणार? जेव्हा तुमची यावरती प्रॅक्टिस झालेली असेल, खूप जोरदार प्रॅक्टिस झालेली असेल. अशीच जोरदार प्रॅक्टिस आपण दररोज तुमच्याकडून करून घेत असतो. दररोज संध्याकाळी पेपर द्या, जे तुम्हाला टॉपिक वाईज दररोज सकाळी शिकवत आहे त्याच्यावरतीच पेपर द्यायचा आहे. अकॅडमीवाले तुम्हाला हे शिकवण्याकरिता हजारो रुपयाची मागणी करतील. आपण अगदी फ्रीमध्ये आहे मित्रांनो, तुम्हाला फक्त आपल्यापर्यंत पोहोचायचं आहे. कशा प्रकारे पोहोचणार तुम्ही? तुम्हाला सगळं काही माहीत आहे, स्क्रीनवरती सगळं काही दिसत आहे, या प्रकारे पोहोचणार. आता यावरीलच एक दुसरं उदाहरण तुमच्या स्क्रीनवर देत आहे, ते सोडवा. आणि नाही सोडवलं गेले तर मी तुम्हाला सोडवून दाखवणार आहे. बघूयात आता पुढचं महत्त्वाचं उदाहरण कोणतं आहे जे तुम्हाला कन्फ्यूज करू शकतं आणि त्याचे ऑप्शन सुद्धा कन्फ्यूज करू शकता. पुढील उदाहरण तुमच्या स्क्रीनवरती दिलेलं आहे आणि त्याचबरोबर कन्फ्युजन असे प्रश्नाचे ऑप्शन सुद्धा दिलेले आहे. तर बघा आणि सोडवा, प्रयत्न करा. प्रयत्न करणार तरच तुम्ही शिकणार. काय प्रश्न आहे बघा, काय दिलं आहे, 120 या त्रिकोणी संख्येचा पाया काढा.
म्हणजेच काय मित्रांनो, 120 या त्रिकोणी संख्येचा पाया तुम्हाला काढायचा आहे. तुम्ही ते कशा प्रकारे काढू शकता, ऑप्शन सुद्धा तुमच्या समोर दिलेला आहे. बघा, सगळ्यात सोपी पद्धत आहे, जास्त टेन्शन घ्यायची गरज नाही. पण केव्हा सोपी पद्धत आहे, जेव्हा तुमची यावरती प्रॅक्टिस झालेली असेल. तुम्ही कशा प्रकारे प्रॅक्टिस करू शकता. 120 या त्रिकोणी संख्येचा पाया किती, कशा प्रकारे काढायचं, मागील उदाहरण तुम्ही सोडवलेलं आहे, त्यावरती प्रॅक्टिस थोडीफार तुम्ही केलेली असेल. तुम्हाला थोडेफार जरी प्रॅक्टिस केली, तुमचं जर योग्य ठिकाणी लक्ष असेल अभ्यास करताना किंवा लेक्चर बघताना, तर तुम्ही लगेच याचं उत्तर काढणार. तर लक्षात ठेवा, काय करायचंय, 120 या त्रिकोणी संख्येचा पाया काढताना तर 120 ला फक्त 2 ने गुणायचं आहे, म्हणजे 120 ची दुप्पट करायची आहे, बरोबर. तर 120 ची दुप्पट किती येणार, 240. म्हणजेच काय, 240 उत्तर तुमचं आलं ना, ऑप्शन मध्ये पण दिलेलं आहे 240. तर मित्रांनो 240 हे चुकीचं उत्तर आहे, उत्तर निघलेलं नाही अजून. एक 240 पेक्षा काय करायचंय, 240 पेक्षा लहान जवळची वर्गसंख्या बघायची आहे. 240च्या जवळची वर्गसंख्या लहानवाली कोणती आहे आपण बघूयात कोणती आहे. तर आपण आता 16चा वर्ग घेऊन बघू. 16चा वर्ग किती मित्रांनो, तुम्हाला अगोदर सुद्धा सांगितलं होतं, आता परत सांगतोय. वर्ग घन पाढे तोंडीपाठ ठेवा. तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं होतं, वर्ग घन पाढे तोंडीपाठ ठेवा, तुम्हाला प्रत्येक स्टेप बाय स्टेपला ते कामात पडणार आहे. तर लक्षात घ्या, 200 आपलं सॉरी, तर लक्षात ठेवा 16चा वर्ग किती आहे, तर 16चा वर्ग 256 आहे. मग आता 256 आपण घेणार का, नाही घेणार. का नाही घेणार, कारण काय करायचंय मित्रांनो, 240 पेक्षा लहान वर्गसंख्या घ्यायची आपल्याला जवळची. 240 पेक्षा 256 मोठं झालेलं आहे, मोठी संख्या झालेली आहे, म्हणून आपण 256 हे घेऊ शकत नाही. आपण काय करणार, 16ची जर मोठी संख्या झालेली आहे तर 14चं घेऊन बघूयात, 14चा वर्ग घेऊन बघूयात. तर 14 किती होणार, 14चा वर्ग काय आहे, 196. आता बरोबर आलं असेल तुमचं, 196 पर्यंत तुम्ही पोहोचलेले आहात. म्हणजे तुमचा ऑप्शन मध्ये तुम्हाला कदाचित दिसत सुद्धा असेल की 196 सुद्धा दिलेला आहे. 196 दिलंय ना तिथे, मग 196 उत्तर काढणार का तुम्ही? चुकीचं आहे मित्रांनो, 196 सुद्धा उत्तर येणार नाही, कारण 240च्या लगतची जवळची वर्गसंख्या विचारलेली आहे. 240च्या जवळची ही आहे, ही लहान आहे पण जवळची नाहीये ना, त्याच्या जवळ असली पाहिजे आणि पूर्ण वर्गसंख्या असली पाहिजे, आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे 240 पेक्षा लहान असली पाहिजे. तर मग आता आपण 15चे घेऊन बघू, 15चा वर्ग घेऊन बघू.
15चा वर्ग काय आहे मित्रांनो? 225. तर मला सांगा, ऑप्शनमध्ये 225 सुद्धा तुम्हाला दिलेला आहे, म्हणजे काही हुशार मुलं असतील त्यांनी 225 उत्तर काढून माझ्या अगोदर रेडी असतील, बरोबर आहे का नाही? 225 ऑप्शनमध्ये सुद्धा तुम्हाला दिसत आहे, तर 225 हे उत्तर येऊ शकतं ना, आणि तुम्ही काढलं सुद्धा असेल भरपूरशा विद्यार्थ्यांनी, पण 225 सुद्धा तुमचं उत्तर चुकलेलं आहे मित्रांनो. आता तुम्ही म्हणणार सर 120 या त्रिकोणी संख्येचा पाया विचारला, दुप्पट केली होती आम्ही, 240 ऑप्शन मध्ये सुद्धा उत्तर होतं, आम्ही 240 काढलं, ते सुद्धा चुकलेलं आहे. नंतर तुम्ही बोलले की 240 पेक्षा लहान वर्ग संख्या पाहिजे, आम्ही 196 काढलं, 196 सुद्धा तुम्ही म्हणता की हे चुकीचं आहे कारण ते जवळची नाही आहे. तर मग आम्ही जर 225 हे 225 वर्ग संख्या काढली जी 240 पेक्षा लहान आहे आणि जवळची सुद्धा आहे, तर मग तुम्ही 240 आपलं 225 हे उत्तर का चुकीचं देत आहे? तर मित्रांनो तुम्हाला अगोदर सुद्धा सांगितलं होतं, काय सांगितलं होतं, 225 जर आलेलं आहे तुमचं उत्तर, जवळची वर्गसंख्या आहे, सगळं मान्य आहे, पण 225 हे कशाचा वर्ग आहे मित्रांनो, कितीचा वर्ग आहे? 225 हा 15चा वर्ग आहे, म्हणूनच 225 हे उत्तर नाही येणार. तर 225 कशाचा वर्ग आहे, तर 15चा वर्ग आहे, म्हणजेच काय 15 हे योग्य उत्तर येणार आहे. ऑप्शन मध्ये तुम्हाला 15 सुद्धा दिलेला आहे. तुम्ही कन्फ्युज होणार, या सगळ्या ठिकाणी तुम्ही कन्फ्युज होणार आहे आणि पोलीस भरतीला असेच कन्फ्युजनचे प्रश्न टाकले जातात. तर काय होतं आपलं उत्तर आणि प्रश्न की 120 या त्रिकोणी संख्येचा पाया किती किंवा पाया काढा, असा तुम्हाला पोलीस भरतीला प्रश्न येणार आहे. ऑप्शन मध्ये तुम्हाला 240 सुद्धा देण्यात येईल, 196 सुद्धा देण्यात येईल, 225 सुद्धा देण्यात येईल आणि 15 सुद्धा देण्यात येतील. आणि पोलीस भरतीला भरपूरसा टाइम कमी असतो आपल्याकडे, 100 मार्कांचा पेपर असतो, 90 मिनिटांचा टायमिंग असतो, पण 100 मार्कांचा पेपर असतो मित्रांनो. तर काय करायचं आहे तुम्हाला, सांगितल्याप्रमाणे अभ्यास करा, यावरती भरपूरसे प्रश्नांचा सराव करा, तर आपलं योग्य उत्तर काय येणार आहे 15. तुम्हाला अगोदरच्या उदाहरणामध्ये सुद्धा सोडून दाखवलं, अगोदरच्या उदाहरणाचा स्टेप बाय स्टेप सांगितलं होतं, इथे सुद्धा तुम्हाला कन्फ्युजनसाठी अशा प्रकारचा प्रश्न दिलेला आहे. आता तुमचा जर अभ्यास झालेला असेल, यावरती चांगल्या प्रकारची प्रॅक्टिस झाली असेल, तर तुम्ही हे उत्तर काही क्षणातच काढू शकता. तुम्ही काय करणार, प्रश्न वाचणार, 120 या त्रिकोणी संख्येचा पाया किती, लगेच तुम्ही काय करणार 120 लिहिणार, गुणिला 2 करणार, काय येणार 240. लगेच पाहणार जवळची मोठी वर्ग संख्या कोणती आहे, तर 15चा वर्ग माहिती आहे तुम्हाला 225.
म्हणून काय करणार तुम्ही? 225 हा कशाचा वर्ग आहे? तर 15चा वर्ग. लगेच ऑप्शन मधील 15 क्लिक करणार आणि पुढच्या प्रश्नाकडे वळणार. जास्त टाइम नसतो, काही सेकंद म्हणजे 5 ते 6 सेकंद जास्तीत जास्त. जर थोडा कमी अभ्यास केलेला असेल, जास्तीत जास्त ढ विद्यार्थी असेल तर तो 30 सेकंदामध्ये याचं उत्तर काढू शकतो. पण केव्हा काढू शकतो? जेव्हा त्याचा सराव झालेला असेल प्रत्येक उदाहरणावरती आणि त्याने डिजिटल स्वरूपाच्या प्रश्नपत्रिका सोडवलेल्या असतील. तुमच्या प्रत्येक टॉपिक वाईज पेपर आपण या कारणामुळेच घेतो, कारण तुम्हाला या संपूर्ण धड्यावरती कशा प्रकारचे प्रश्न पडतात आणि तुम्ही कशा प्रकारे ते सोडवू शकतात, यामुळेच आपण अशा प्रकारचे उदाहरण घेतो.